राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांना मोठा धक्का बसला आहे. भुजबळ विरोधातील 2021चं बेनामी मालमत्ता प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे आदेश विशेष न्यायालयाने दिले आहे. याआधीचा खटला रद्द करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आदेश मेरिटवर नसून केवळ तांत्रिक मुद्द्यावर असल्याचं स्पष्ट न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणी पुढील सुनावणी 6 ऑक्टोबरला होणार आहे. मुंबई आणि नाशिक येथील बेनामी मालमत्ता प्रकरणी भुजबळ कुटुंबाविरुद्ध आयकर विभागाने 2021 मध्ये कारवाई सुरू केली होती. या प्रकरणी विशेष न्यायालयाने छगन भुजबळ, पंकज भुजबळ आणि समीर भुजबळ यांना समज बजावलं होतं. मात्र सत्र न्यायालयाच्या आदेशाला भुजबळ कुटुंबियांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्यानंतर डिसेंबर 2024 मध्ये उच्च न्यायालयाने खटला रद्द करण्याचे आदेश दिले होते. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आदेश मेरिटवर नसून केवळ तांत्रिक मुद्द्यावर आधारित असल्याचे म्हणत विशेष न्यायालयाने हे प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे आता भुजबळ यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच डेली राजकीय अपडेटसाठी mमराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.